नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. आज भिवापूर ग्रामीण रुग्णालयात एक आगळावेगळा वाढदिवस साजरा करण्यात आला. तातोली सेलोटी ग्रामपंचायत सरपंच विजय चौधरी व श्रद्धेय राजीव दिक्षित विचारमंच अध्यक्ष पत्रकार राजेश जांभुळे यांनी आज दिनांक 1 जुलैला त्यांच्या वाढदिवसानिमित्त केक न कापता सामाजिक बांधिलकी जपत आपला वाढदिवस भिवापूर ग्रामीण रुग्णालयात रुग्णांकरिता फळे व नाश्त्याचे वाटप करून उत्साहात साजरा केला. यावेळी श्रद्धेय राजीव दिक्षित मंच कोषाध्यक्ष विजय लांजेवार, चंद्रमणी टेंभुर्णे, माजी उपसरपंच युवराज खोब्रागडे व नागरिक उपस्थित होते. यावेळी असे कार्यक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरतात असे मनोगत विजय लांजेवार यांनी भिवापूर टाइम्ससोबत बोलताना व्यक्त केले.
सध्याच्या विषम सामाजिक परिस्थितीत भोगभावना ही वाढत आहे. मला इतरांकडून, समाजाकडून काय काय घेता येईल ते घेण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत आहोत, पण कुठेतरी देण्याची गोष्ट आली तर मागे हात जातात. परंतु अशा विषम परिस्थितीत हा एक चांगला उत्तम कार्यक्रम इथे घडवून आणला आपल्या जन्मदिवसाच्या निमित्ताने. सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो. आमचे मित्र श्रद्धेय राजीव दीक्षित विचार मंचचे अध्यक्ष आणि आमचे दुसरे मित्र, वर्गमित्र विजय चौधरी, सेलोटी तातोली ग्रामपंचायतचे सरपंच, या दोघांचाही आज जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. त्या निमित्त दोघांनाही शुभेच्छा. आणि आपण आपला जन्मदिवस या पद्धतीनं फळ आणि नाश्ता वाटप करून करत आहात, हा प्रेरणादायी कार्यक्रम आहे. हा निश्चितच मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळेल, यात काही शंका नाही.
आपल्या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि या निमित्ताने आपण काय सांगाल?
मी आजच्या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येक वाढदिवस हा कोणी धाब्यावरती, कोणी कुठे, आताची जी संस्कृती आहे आणि ती मला पटण्यासारखी नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने वाढदिवस करतो आहे की इथे जे रुग्ण असतील किंवा गावातील शाळेच्या याच्यात गरीब विद्यार्थी असतील, अशांनाही मी काही नोटबुक किंवा पेन असं एक वाटप करून त्यांना ज्या शिक्षणासाठी म्हणा किंवा या पेशंटसाठी जे याची कामाची वस्तू असेल ती वस्तू देऊन मी माझा वाढदिवस आजच्या या दिवशी साजरा केला आहे.
नमस्कार. श्रद्धेय राजीव दीक्षित विचार मंचच्या माध्यमातून भिवापूर शहरात भिवापूर, उमरेड, कुही असं 3 तालुके मिळून आम्ही एक संस्था स्थापन केली आहे. त्या संस्थेच्या मार्फत मागील 5 वर्षापासून सन्मान सोहळा आयोजित करत आहोत. आणि श्रद्धेय राजीव दीक्षितचं म्हणणं असं आहे, जे वाढदिवस साजरं करणं म्हणजे केक वगैरे आणणं ही पाश्चात्य संस्कृती आहे. त्याच्यामुळे या गोष्टीला फाटा फोडून आम्ही आमचे मित्र सेलोटी ग्रामपंचायतचे सरपंच विजय चौधरी, तसेच आमचे मित्र विजय लांजेवार या आम्ही असं ठरवलं होतं का बा ग्रामीण रुग्णालयात जे रुग्ण आहे त्यांना फळ वाटपाचा कार्यक्रम करायचा म्हणून त्यानुसार आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. धन्यवाद.
स्तुत्य कार्यक्रम आहे हा, सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करावं.
तालुक्यातील नाविन्यपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.